बाळा चल, आज आपण एक ध्वनींचा खेळ खेळणार आहोत. अरे वा, कोणता खेळ आई? बघ, मी तुला एक ध्वनी सांगते, त्यात तू अजून एक ध्वनी जोडायचा आणि एकत्र करून काय शब्द तयार होतो ते सांगायचं. हो आई. क आणि आ एकत्र केला तर कोणता शब्द तयार होतो? का. त्याला न, का न. खूप छान. आता सांग, ह आणि आ एकत्र केला तर हा, त्याला त, म्हणजे हात. वा, तू तर खूप छान शिकलास. आई, आपण अजून शब्द तयार करूयात ना? नक्कीच. उद्या आपण म, स आणि ग या ध्वनीपासून शब्द तयार करूया. तयार आहेस ना? हो आई, हा खूपच मजेशीर खेळ आहे.